नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 डिसेंबर 2024ला आलेले आहे दत्तजयंती. दत्तजयंतीनिमित्त आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. गुरुचरित्राचे आपण पारायण करत असतो आणि इतरही अनेक सेवा आपण करत असतो. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य नाही तर या 7 दिवसामध्ये आपण काय करावे? मासिक धर्म आहे तर या 9 ते 15 तारखेमध्ये किंवा 9 तारखेला चौथा दिवस आहे तर पारायण तुम्ही करू शकता का? तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण आपण घरामध्ये कधीही करू शकतो, पण सप्ताह काळामध्ये केलेले गुरुचरित्राचे पारायण हे खूप फलदायी ठरतात. कारण सप्ताह काळामध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि यामुळे दत्ततत्वाच्या सात्विक लहरी या आपल्यापर्यंत याव्या, त्यामुळे हे पारायण आपल्याला करायचं असतं आणि जास्तीत जास्त दत्ततत्व आपल्याकडे आकृष्ट व्हावे म्हणून आपण पारायण करायचं असतं. ज्यांना 9 तारखेला चौथा दिवस आहे तर त्यांनी केंद्रामध्ये तुम्हाला पारायणाला बसता येणार नाही. पाचवा दिवस असेल तर तुम्ही पारायणाला घरात बसू शकता. ज्यांचं 10 तारखेला सूतक संपलेलं आहे तर त्यांनी 10-11 तारखेपासून पारायणाला सुरुवात करावी. तसेच 9 तारखेला मासिक धर्म आणि पाचवा दिवस आहे तर 8 तारखेला चौथा दिवस आहे तर जी गाईला आपण चपाती देतो तर ती कधी द्यायची? तर बघा, घरातील कोणीही दिली तरीही चालेल. मासिक धर्माचा 4 दिवस हे आपल्याला पाळावेच लागतात आणि त्यानंतर लहान बाळ आहे, पारायण करण्याची खूप इच्छा आहे पण पारायण नाही करू शकत तर काय करावे? तर बघा, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन करणं शक्य नाही तर तुम्ही 7 दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण तुम्हाला करणं शक्य होत नाही तर काय करायचं? तर बघा, सप्तशती गुरुचरित्र सार तर या ग्रंथाचे तुम्ही पठण करू शकता. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पारायण केले तरीही चालेल. तर या ग्रंथाचे पठण केल्याने तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ पारायणाचे फळ मिळेल. तर गुरुचरित्र हा ग्रंथ खूप दिव्य आणि प्रभावी आहे आणि त्यामुळे ज्यांना जमेल तर त्यांनी अवश्य गुरुचरित्राचेच पारायण करा आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पारायण करा. या 7 दिवसामध्ये या ग्रंथाचे पठण करू तुम्ही शकता. तर या ग्रंथाचे पारायण करताना सुरुवातीला दत्तात्रय स्तोत्रम याचे पठण करा आणि त्यानंतर चंचल मन स्थिर याचे पठण करा. त्यानंतर सप्तशती गुरुचरित्र साराचा पहिला अध्यायाला पठण करायला सुरुवात करावे. तर अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. तर गुरुचरित्राचे असंख्य आणि अद्भुत असे अनुभव आहेत. तर अनेकांना खूप चांगला अनुभव देखील याचा आलेला आहे. त्यामुळे अवश्य तुम्हाला जमेल तर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य नाही तर त्यांनी सप्तशती गुरुचरित्र या गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पठण करावे. तर या ग्रंथाचे सप्ताह काळामध्ये पठण करायचे असते, 7 दिवसामध्ये पठण करायचे असते. तर रोज किती अध्याय आपल्याला पठण करायचे आहे तर हे सर्व या ग्रंथामध्ये दिलेले आहे. त्यानंतर यासाठी मांडणी करावी का, तर मांडणी करायची गरज नाही. देवघरासमोर बसून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे आणि प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून त्यानंतर आपल्याला सेवा करायला, पठण करायला सुरुवात करायची आहे. तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला दत्तांची जितकी जास्त सेवा करणं शक्य होईल तितकी सेवा तुम्हाला करायची आहे. यासोबतच तुम्ही या सप्ताह काळामध्ये म्हणजेच या 7 दिवसामध्ये ब्रह्मचार्याचे देखील पालन अवश्य करावे. यासोबतच मांसाहार आणि मद्यपान घरामध्ये करू नये, घरामध्ये देखील नाही आणि तुम्ही स्वतः देखील करू नये. तर या दोन गोष्टींची, या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण या 7 दिवसामध्ये दत्ततत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टी पाळणं खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच तुम्हाला जमेल तर लसूण आणि कांदा देखील खाणं टाळायचं आहे. जितके तुम्ही नियम पाळाल तितके फळही तुम्हाला मिळेल. तर याही ग्रंथाचे खूप फायदे आहे आणि फक्त मनापासून आपण सेवा करावी, नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. अगदी मनापासून सेवा करा, त्याचे फळ नक्कीच मिळेल. तसेच या 7 दिवसामध्ये पर अन्न देखील वर्ज्य करायचे आहे, पण नाहीच शक्य आली वेळ आलीच तर 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचे आणि त्यानंतर अन्नग्रहण करावे. तर हे काही नियम आहे, तर या 7 दिवसामध्ये ते आपल्याला पाळायचे आहेत. तर अवश्य ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी 9 ते 15 डिसेंबर या दिवसामध्ये तुम्ही अवश्य सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण करा आणि जे काही नियम दिलेले आहेत तर ते नियम देखील पाळा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगले फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.